अ, सर्वांचा खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. अ, दादांना नमस्कार नमस्कार. बघा आपले काका आले. काका दादांना तुम्हाला आपल्या चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हाला शुभ सकाळ. लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. तुम्हाला सकाळच्या पण खूप खूप शुभेच्छा. आपला पहिलाच लाईव्ह आज आहे, कारण आपण आराम भरपूर केला म्हणून आपण सकाळचा आपला लाईव्ह झाला नाही साडेसातचा. त्यानंतर आपला दहाचा पण लाईव्ह झाला नाही, तर आपण डायरेक्ट अकराच्या आपण लाईव्हला आलो आहे. तुमच्या सर्वांचं आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती खूप स्वागत आहे. आणि आपण एक मुंबईकर, आपण मुंबईला आपण लाईव्ह आहे आणि आपण घरात म्हणजे आपल्या सुट्टी आज आहे, दिवसभर आपल्या सुट्टी आज, तर आपले लाईव्ह असणार आज जास्त आज. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ पण तुम्ही बघा. बघा दादांनी सर्वांना नमस्कार केला, शुभ सकाळ केला दादांनी सर्वांना. तर आपल्याला सुट्टी आहे, तर आपल्या आपण दोन शॉर्ट व्हिडिओ आपले good morning, good morning Mumbai, good morning बघा दादांनी केलं आहे. तर आपले दोन आपण व्हिडिओ अपलोड केलेले, एक अकरा आणि साडे अकराचा, तुम्ही नक्की बघा आपले व्हिडिओ, ते तुम्हाला छान वाटणार आहे. अजून आपल्या पुढे अजून व्हिडिओ बनवायचे आहे. तर मी आज लेट उठलोय, म्हणजे आज मी दहा वाजता उठलोय सकाळी, लय दिवसानंतर लेट उठलोय. म्हणजे होतो असं बिचारा ती पडून, पण उठायला झालं नाही, कारण सुट्टी असल्यामुळे जरा बोललो, बायको बोलली माझी आज तुम्ही आरामच करा जरा, लवकर उठू नका, कारण दोन दिवस मला भरपूर त्रास झाला आहे. मध्ये माझी मिसेस पण आजारी होती, तर आमची रात्रभर जागरण झालेली, हॉस्पिटलला जाणं बिणं येणं, म्हणून ते माझी झोप पूर्ण झाली नव्हती. तर मला मिसेस बोलली, बायको बोलली माझी, तुम्ही आज आराम करा, लाईव्ह आहे तुम्ही नंतर जावा, म्हणून आज आम्ही आराम केला. आणि माझा मुलगा पण आज बाहेर गेलेला आहे, तो आज कर्जतला गेलेला. आमच्या बापूंची सेवा आहे, आमच्या अनिरुद्ध बापू आहे त्यांची सेवा आहे. तर आम्ही पण जाणार होतो, माझा पूर्ण परिवार, पण मिसेसची तब्येत बरी नसल्यामुळे आम्ही कॅन्सल केलं जायचं आमचं.
बा चालेल दादा, बाय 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 बाय. तर आम्ही पण जाणार होतो, नाही तर मग आजचे मला तुम्हाला लाईव्ह येता आले नसते जास्त, पण मी शॉर्ट व्हिडिओ नक्की बनवले असते. तर पहिले आपले शॉर्ट व्हिडिओ असतात, नंतर आपण लाईव्हवर असतो आणि आपले डेली शॉर्ट व्हिडिओ असतात, म्हणजे ते अकरा, साडे अकरा, एक, दीड आणि पाच आणि साडेपाच हे आपले सहा व्हिडिओ डेली असते आपले असतात. आपले एखादे आपले लाईव्ह आपले कमी होईल, पण आपले व्हिडिओ आपले डेली असतात. शॉर्ट तुम्ही नक्की बघा. आणि आपण आत्ता पण दोन व्हिडिओ आपण बनवलेले आहे, ते म्हणजे अकरा आणि साडे अकराचे आपण व्हिडिओ बनवतो. ते म्हणजे भाऊ कदम सर्वांचे कॉमेडी मॅन हवा येऊद्यामधले आणि आपले कीर्तनकार इंदुरकर महाराज त्यांचे आपले व्हिडिओ असतात. राहुल दादा आणि आमचे जेवढे युट्यूबर आहे त्यांचे आम्ही व्हिडिओ बघून बघून एकामेकाचे आम्ही व्हिडिओ बनवत असतो. आणि ते तुम्ही नक्की तुम्हाला ते व्हिडिओ आमचे आवडणारच. तुम्ही जाऊन बघा, हे दोन्ही व्हिडिओ पण बघा, नक्की तुम्हाला आवडणार. आणि तुम्हाला आपले जर व्हिडिओ आवडले तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला, तुमचे छान व्हिडिओ होते. आणि लवकर लवकर तुम्ही पहिला आपले चॅनल नवीन असाल तर सबस्क्रायबर झालंच पाहिजे आणि कमेंट झालं पाहिजे. तर आपला आज पहिला लागलं बघा, बघा माझ्या घरात मस्त हे बघा आमचे पाहुणे आमच्या घरात आहे. हे माझ्या घरात लवबर्ड आहे. बघा हा जो मडक्याच्या वरती बसला बरोबर तो गोलमध्ये तो पिल्लूच आहे. त्या कलर पण बघा मस्त ग्रीन कलर आहे. आणि हा जो बाजूचा आहे हा पण पिल्लूच आहे. ह्यांना आता अठ्ठावीस दिवस पूर्ण झालेले आहे याला म्हणून बघा. आणि हे त्यांचे आई वडील आहे. हे येलोवाली त्याची आई आहे आणि हा जो व्हाईट ब्राऊन सारखा आहे तो आहे त्यांचे वडील, म्हणजे मेल आणि फिमेल. तर बघा ही आई पण यांची आहे, रेड आईज आहे, तुम्ही बघू शकतात. आणि त्यांचं खाणं असं सकाळी त्यांना सकाळी भात टाकला, पूर्ण फिनिश झाला बघा, सर्व पुन्हा भात संपलेला आहे. आणि बघा अजून माझे तुम्हाला दाखवतो, अजून पिल्ला आतमध्ये आहे. हे बघा अजून पिल्ला आतमध्ये आहे. हे बघा त्यांचे पण वेगवेगळे कलर आहे पिल्लांचे. हे बघा आपण पिल्लूच आहे. हे बघा टोटल पाच पिल्ला आहे, टोटली पाच पिल्ला आहे. आणि <clears throat> माझ्याकडे भरपूर पक्षी होते, जोड्या होत्या, अशा ज्या जोड्या आहे. तसे माझी इथे एक जोडी होती, इथे एक जोडी आणि इथे एक जोडी आणि इथे जोड्या होत्या. हा माझा पहिला पूर्ण विंडोमध्ये होता पहिला केज, मी तो काढला आणि इथं पहिली जाळी लावलेली मी पूर्ण, तर मारामारी करायची म्हणून मी ते काढून टाकले. तर बघा आपले कसे बघा कलर मस्त बघा, हे काढून टाकले आणि मी सिंगल सिंगल केज केलं. म्हणजे बघा ह्याच्यामध्ये पार्टिशन केलं मध्ये मी, हा मध्ये पार्टिशन आहे, म्हणजे इथे एक जोडी, इथे एक जोडी, त्यांचे बॉक्स आहे, बिल्डिंग बॉक्स आहे, त्यात मडका लावलेला आहे. तर हे मी आता मध्ये दोन महिने अगोदर सर मी बिल्डिंग पेर विकून टाकले, कारण मी एक बिडर पेरच आहे मी. यांनी बघा हे त्यांचं खाणं आहे, म्हणजे माझा तो आता स्टँड असतो लाईव्हसाठी, हे त्यांचं खाणं आहे, कान आहे.
हे त्यांचं खाणं असतं डेली. आणि आपण जे <clears throat> daily टाकतो भात, चपाती, पाव, गाजर, परत पालक, मेथी, मूंग मटकी, यांचं डेली मी त्यांना खाणं माझं चालूच असतं त्यांना टाकायला. आणि हे आता आहे ते आहे आता एक महिना पण झाला नाही, पण तुम्हाला असं वाटतंय का ते तीन चार महिन्याचे आहे, कारण आपलं त्यांचं खाणं ग्रोथ आपलं चांगलं असतं त्यांना खाणं आपलं. तर मी मध्ये मध्ये माझ्या लाईव्हमध्ये घरी असलं ते पण तुम्हाला दाखवत असतो मी. आणि तुम्हाला नक्की माझे ते पक्षी कसे वाटले माझ्या घरातले नक्की तुम्ही सांगा. आपण एक मुंबईकर आहे, आपलं नावच आहे राकेश हिराजी म्हेत्रे आणि आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. आपण आपल्या चॅनलला नाव दिलं आहे RAKESH MHETRE three zero. आपण कुठलं असं वेगळं नाव दिलेलं नाही आहे. आणि नक्की तुम्ही आपल्या लाईव्हवर पण नवीन असाल नक्की तुम्ही सबस्क्राईबर करा, कमेंट करा, कारण आपले आजचे डेलीचे आपले व्हिडिओ आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिला येईल. आणि आपण जे लाईव्ह येणार आहे आज आपला लाईव्ह पूर्ण आज आपल्या स्टुडिओमध्ये असावा, आपला स्टुडिओ मागे म्हणजे आपला आज आपल्या घरातून पूर्ण लाईव्ह असणार आहे. एखाद्या संध्याकाळी मी बाहेर गेलो तर नक्की तुम्हाला मी लाईव्ह दाखवेल. बा काल पण मी कामात सुटल्यावर तुम्हाला मी काटर रोडचा लाईव्ह दाखवला आणि तो एवढा सुंदर लाईव्ह होता, पण रात्री लाईव्ह होता, जरा अंधार होता. त्यात एक टेलीबेल पण होता, टेलीबेल मस्त सर्वांचं स्वागत करत होता, सर्वांना नमस्कार, मस्त सर्वांचे फोटो घेत होता तो सर्वांबरोबर. मी आपल्या लाईव्ह दाखवला आहे कालचा माझा, तुम्ही लाईव्ह येतो साडेआठचा, तुम्ही जाऊन मग नक्की बघा. तो आपला बारा तारखेला लाईव्ह आहे, त्या लाईव्हमध्ये मी टेलीबेल पण स्वतः मी स्वतः टेलीबेल बरोबर आपलं सेल्फी लाईव्ह पण होतो. त्याने मग सरांना असं बाय बाय केलं असं, पण तो माझ्यावर लाईव्हवर होता. तर आणि त्या काटर रोडला आमच्या भरपूर गर्दी असते, ते बरोबर बांद्रा आणि खारच्या मधोमध तो येतो, कार्टर रोड रस्ता आहे आणि एकदम रोड टचच आहे ते. आणि तिथं ॲक्च्युली तो आहे समुद्र आहे, तो चौपाटी नाही ती, ते फक्त कार्टर रोड चौपाटी नाही ती, एक समुद्र आहे, म्हणजे तिथे तुम्ही बसू शकतात. पण आपण लहानपणी तसं खेळण्यासारखं फक्त गार्डन आहे एक मस्त आहे की कुत्र्यांना फिरवायला तिथं गार्डन मस्त आहे. आणि एक मेन तिथं गोष्ट म्हणजे तिथं स्कॅटिंग पण शिकवतात, जे मी दाखवलं आहे कालच्या लाईव्हमध्ये बघा तुम्ही, तिथं स्कॅटिंग शिकवतात लहान मुलांना, मोठ्या मुलांना, सायकलमध्ये स्कॅटिंग होते. तर मी तुम्हाला एकदा संध्याकाळ पण लाईव्ह दाखवेल की तुम्हाला तो नक्की तुम्हाला आवडेल. तर आता मी बोललो जरा तुम्हाला वेगळं आपण काय दिलं, जेवढे आमच्या मुंबईमध्ये जेवढे <clears throat> बटन टुरिस्ट स्पॉट जे आहे ना ते तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आता म्हणजे तुम्हाला आपण बांद्रा वरली सिलिंग दाखवला, त्याने तुम्हाला मी फोर्ट पण दाखवणार आहे, किल्ला बँड्राचा किल्ला दाखवणार तुम्हाला, जो आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो किल्ला आहे तो तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या लगेच अगोदर आला आपलं एक वरती चर्च पण आहे, माउंट मेरी चर्च आहे, त्या माउंट मेरीचा पण श्रद्धा भरपूर आहे, ती पण माउंट मेरी आहे, ती सर्वांना नवसाला पावते, ती तिच्या बहुतेक लोक नवस येऊन करतात, त्याचं पण तुम्हाला आपण लाईव्ह दाखवणार आहे. त्यानंतर परत खाली मग बँड स्टँड आहे, बँड स्टँडमध्ये एक समुद्रच आहे असा, म्हणजे पूर्ण मोठा समुद्र आहे, तर तो बँड स्टँडमध्ये तुम्हाला दाखवायला भेटेल. आणि तिथं जे सेलिब्रिटी राहतात, जे तिथं हिरो लोक राहतात, हिरोईन राहतात, त्यांच्यावर तुम्हाला मी घरं दाखवणार आहे. असं मी आता विचार केला आपण काय काय लाईव्हमध्ये आपण असं तुम्हाला दाखवत जायचं वेगवेगळं वेगळं, नाही तर आपण डेली आपल्या घरातून आपण असतो किंवा आपली परी म्हणजे आपली गाडी त्यात आपण लाईव्ह असतो किंवा आपण कामाचं दाखवतात. तर जसं जसं मला सुट्टीचा टाईम भेटत जाईल तसं मी जात जाईल, तर तसं तुम्हाला व्हिडिओ. त्यानंतर आपला आमच्या इथं पण काटरोड आहे, आपल्या जुहू चौपाटी आहे, आमच्या इथं पण खालदांडा बंदर आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या इथं हवला हलबा बाहुली माऊली आहे, ते पण तुम्हाला मी लोकेशन मंदिर दाखवणार आहे. असं मी पुढे पुढे जाऊन जुहू चौपाटी आपली आहे, तर सर्व तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि जिथे जिथे मी जाणार बाहेर बाहेर तर तिकडे तुम्हाला लोकेशन मी दाखवत जाईल. पण आता मला जरा जायला भेटणारच आहे, सुट्टी असल्यामुळे आपल्याला, तर आपण वेगळं आपण लाईव्ह आपले जाणार आहे. तर ते तुम्हाला सर्व बघायचं असेल तर पहिलं आपल्या चॅनल तुम्ही नवीन असेल तर सबस्क्रायबर झालं पाहिजे, कमेंट झालंच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला कसं जमणार. माझे लाईव्ह येत आहे, माझे व्हिडिओ येत आहे, कारण हे सर्व पाहायसाठी तुम्हाला बघायसाठी सबस्क्रायबर तर केलं पाहिजे. कारण ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्रायबर केलं आहे त्यांना पहिलं माझं कमेंट येतं का बा RAKESH MHETRE three zero आता लाईव्हवर येणार आहे, त्याचे शॉर्ट व्हिडिओ येणार आहे. आणि नक्की तुम्ही आपले शॉर्ट व्हिडिओ बघत जावा, तुम्हाला सुंदर वाटेल. आपले शॉर्ट व्हिडिओ आपले शॉर्ट व्हिडिओ वेगवेगळे असतात. आता आपण दोन दोन आपण शॉर्ट व्हिडिओ आपण आता केलेले आहे, ते म्हणजे आपले इंदुरकर महाराजांचे आपण केलेले आहे. आपलं अजून वेगवेगळे करायचे आता आहे. मी बोललो पहिलं आपलं दोन व्हिडिओ आपण अपलोड करूया. तर मी बोललो पहिले आपले दोन व्हिडिओ अपलोड करूया, तर आपल्याला लाईव्ह जायचं आता. तर मी जास्त शॉर्ट व्हिडिओवरती जास्त फोकस करतो, नंतर आपलं लाईव्ह जायचं. पण आपले जास्त शॉर्ट व्हिडिओवर आपलं हे आहे, फोकस आहे. तर मी लाईव्ह तर येत जातोच जसं मला टाईम. बघा आज माझे दोन लाईव्ह आज माझे मिक्स झाले, कारण मी आज भरपूर आराम केला.
कारण ते ईदचं आहे ना आता, मग आपण घेतो
त्यांना दोन दिवस जरा माझा त्रास झाला माझ्या मिसेसमुळे, माझ्या बायकोला बरं नव्हतं म्हणून हॉस्पिटलला जाणं.
हा कितीपर्यंत जाते ते पण सांगा.
तर म्हणून मला आज बायको बोलली माझी तुम्ही जरा झोपा, जरा झोपा. आणि सुट्टी आहे मला आज, मेन गोष्ट तर मला सुट्टी आहे. आणि उद्या मला पण सुट्टी, आपलं रविवार आहे, पण मला उद्या रात्री पिकअप आहे, माझ्या मॅडमला पिकअप करायचं, तिला मी काल ड्रॉप केलं एअरपोर्टला. तर आपला आजचा पूर्ण दिवस आपला लाईव्हवर असणार, आपले शॉर्ट व्हिडिओवर असणार आहे. तर आपले लाईव्ह व्हिडिओ जास्त होणार आहे, ते पण दहा दहा मिनिटाचे आपले पंधरा मिनिटे आपले होणार आहे आज लाईव्ह आपले. तर तुम्ही नक्की आपल्या लाईव्हवर येत जावा, आपल्या अशाच गप्पा असतात. आणि मी असं तुम्ही कमेंट नाही केलं तरी मला कसला रुसवा येत नाही, तुम्ही सबस्क्रायबर केलं तरी आपल्याला कसला रुसवा येत नाही. फक्त आपले युट्यूबर फॅमिली आपल्या लाईव्हवर येतात नाहीच, आपल्यासाठी भरपूर आहे. कारण आपण जे आज आहे, जे आपल्या साडेसात हजार सबस्क्रायबर पूर्ण व्हायला आले, ते व्हायला म्हणजे तुमच्याच कृपेने व्हायला आले. कारण अजून माझ्या चॅनलला वर्ष पण झालं नाही आहे आणि माझे साडेसात हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. मला मला एकदम आश्चर्य वाटतंय ते झालं शक्य म्हणजे तुमच्यामुळे. तुम्ही ते आपल्या लाईव्हवर होतात, तुम्ही आपल्या व्हिडिओ बघायचे, तुम्ही आपल्याला सबस्क्रायबर करायचे, कमेंट करायचे, म्हणून आपले व्हिडिओ व्हायरल व्हायचे. बघा माझा एक व्हिडिओ झाले त्याला तीन महिने चार महिने व्हायला आले आहे. आपला एक लाख छप्पन हजार आपला तो व्हिडिओ जाऊन आता जरा मध्ये फसलाय तो, एक लाख छप्पन हजार तीनशे आपले व्ह्यूज आहे त्याच्यावरती आणि चारशे दहा त्याच्यावर आपले सबस्क्रायबर भेटलेले. म्हणजे सर तुमचं प्रेम आहे, तुम्हीच आपला तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि असं तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा. तुम्ही जाऊन पाहिजे बघा माझ्या व्हिडिओ, तो व्हिडिओ छान व्हिडिओ होता एकदम होता तो, गाडीवरती बसून तो गाडीच्या गाडीच्याच मा-, माहितीसाठी तो व्हिडिओ होता. म्हणजे एक ड्रायव्हर एक ड्रायव्हरवरती काय अडचण येते त्यावरती आपण तो व्हिडिओ आपण बनवलेला. तर त्याला मला चांगला मला प्रतिसाद मला भेटला. तर तुम्ही आपल्या चॅनल नक्की तुम्ही सबस्क्राईबर केला असेल तर तुम्ही जाऊन आपले व्हिडिओ जुने व्हिडिओ बघा आपले. तर आपले जुने व्हिडिओ पण छान छान आपले चांगले चांगले व्हायरल झालेले, आपले eight K, ten K, twenty K, twenty one K पण आपले आपले व्ह्यूज आपल्याला आलेले आहे आपल्या व्हिडिओवरती. आपले जसे आपले छान छान आपले आपले गणपती व्हिडिओ पण होते ते पण आपले ट्वेंटी वन के गेलेले आहे, एटीन के गेलेले आहे, फिफ्टीन के गेलेले आहे, सिक्स्टीन के गेलेले आहे. असे आपले भरपूर आपले व्हिडिओ आपले व्हायरल झालेले आहे. तुम्ही नक्की जाऊन पहिले ते तुम्हाला व्हिडिओ बघायचे तुम्ही सबस्क्राईबर करा आणि तुम्ही जाऊन जुने आपले व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो तुमचा असाच आपल्या युट्यूबवर फॅमिली तुमचा सपोर्ट असू आपल्या चॅनलवरती. आपल्या त्याचं नावच आहे राके RAKESH MHETRE three zero आणि आपण एक मुंबईकर, आपण मुंबईवरून लाईव्ह आहे आणि आपलं नावच आहे राकेश हिराजी म्हेत्रे आणि आपण आपलंच नाव दिलेलं आहे. आणि सर्वांना तुमचा मला सपोर्ट आहे. आपले मुंबईकर आहे, आपले भरपूर आपले युट्यूबर आहे जे सर्व लांब लांब राहणार आहे. जसे आमचे बघा आता लाईव्हवर आमच्या कमेंटमध्ये बघा, मी one man Marathi Marathi one man show हे आमचे पुणेकर आहे आणि आम्ही मुंबईकर आहे. हे आता आज त्यांच्याकडे त्यांच्या बिल्डिंगमध्ये दुःख निधन झालेलं आहे, तरी पण त्यांनी माझ्याकडे जरा टाईम काढलेला आहे. तर त्यांनी प्रत्येक टाईम काढताय, कारण ते काल बोललेले त्यांच्या बिल्डिंगमध्ये दुःख निधन झालेलं आहे, तर त्यांची अंत्ययात्रा आज निघणार आहे सकाळी. तरी पण ते आपल्यासमोर लाईव्ह आले. माझ्याच नाही प्रत्येकाच्या ते दादा जे लाईव्ह आमच्या आहे युट्यूबर फॅमिली त्यांच्या प्रत्येकाच्या लाईव्हवर ते एक एक मिनटं गेले असणार आणि त्यांना सर्वांना त्यांनी असेच मेसेज केले असेल. तर ते बोलले मी उद्या पण बिझी आहे, तर त्यांच्या सोसायटीमध्ये एक दुःख घटना घडलेली आहे, तर त्यांच्या आज अंत्यविधी आहे, तर म्हणून ते आज जास्त सकाळच्या व्हिडिओमध्ये नसणार आहे, ते आज बिझी असणार आहे. कारण आपण प्रत्येकाच्या आपल्या जीवनामध्ये काही ना काही आपले धडपड आपली असतेच. तर आज बघा मला फ्री टाईम आहे म्हणून आपल्यावर तुमच्या लाईव्ह आपले भरपूर असणार आहे, ते पण दहा दहा मिनिटाचे, पंधरा पंधरा मिनिटाचे. आणि आपला जो दुपारचा लाईव्ह असणार म्हणजे जेवण झालं का, ते पण आपले सर्व स्टुडिओ आपल्या घरातून असणार. आज आपले दोन जागा असतात घरातले, आपले पाठचे बॅकग्राऊंड एक पूर्ण भिंती असते आणि आपले पूर्ण एक विंडो आहे बघा. आणि आपल्या घरात हे आपले बच्चे म्हणजे आपले लवबर्ड आहे. मी हे मला हे झाले चार वर्ष चार वर्ष मी बिझनेस करतो लवबर्डचा. माझ्याकडे त्यांची अंडी येतात, पिल्लं होतात, ती पिल्लं मोठे झाल्यानंतर मी त्यांचं सेल करतो आणि त्यांचं दोन पैसे मला भेटतात आणि दोन पैसे बघा मी यांचं एक खाणं आहे, ते खाण्याला मी आणतो. मी कॅल्शियम घरी बनवतो त्यांचं, मी कॅल्शियम पण त्यांचं विकतो. ज्यांचं ज्यांचं ते त्यांचं प्रोटीन आहे ते सर्व मी बनवून विकतो. तर चला मित्रांनो, तुमच्या सर्वांचं असंच प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती आणि आपला परत आपला लाईव्ह आता येणार आहेच आहे आणि आपले शॉर्ट व्हिडिओ पण आहे, तुम्ही नक्की बघा आपले शॉर्ट व्हिडिओ पण. आता आपला एक अकराचा झाला आहे, साडे अकरा झाला आहे आणि आपला आता एक आणि दीडचा व्हिडिओ बनवायचे आपल्याला अजून ते आपण बनवले नाही आहे. ते तुम्हाला आपले व्हिडिओ बघायचे असेल तर लवकर लवकर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब आणि कमेंट करा आणि नक्की तुम्ही जाऊन माझे शॉर्ट व्हिडिओ बघा. छान आपले शॉर्ट व्हिडिओ असणार आहे.
कधी येतं? काय काम?
नाही.
तर तुम्हाला आपले व्हिडिओ बघायचे असेल तर लवकर लवकर तुमच्या चॅनल सबस्क्राईबर करा आणि कमेंट करा. तर चला मित्रांनो, आपण परत भेटणारच आहे आपल्या पुढच्या लाईव्हला. जे आपल्या चॅनलचं नाव आहे Rakesh Mhetre three zero. तर चला आपण बघा, आपले आले बघा भाऊ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आता मी जातच होतो, पण तुमच्यासाठी जरा दोन मिनिटं आपण घेऊया. बघा, हे आपले भाऊ आपले लाईव्हवर असतातच. त्यांचा hi S seven eight nine five. Hi भाऊ, हाय भाऊ. तुमचा कसं आहे? तुमचा चाय पाणी नाश्ता झाला असेल. मला सुट्टी आहे, आज मी घरीच आहे. तर आपल्या घरनाच लाईव्ह बघा, आपलं पाठचा जो बॅकग्राऊंड आहे तो आपला विंडो आहे, आपला लव बर्डचा आपला पिंजरा आहे. आणि आपण आज घरी असल्यामुळे भाऊ तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. ना भाऊ, मी चाललेलो बरोबर आहे, पण चाललेलो, पण तुमच्यासाठी मला टाइम द्यायला लागणार. कारण आज जे मी काय आहे, आज मला काय ती तुमच्याकडून मला काय भेटलं आहे सर, तुमच्यामुळे भेटलं आहे. तुम्ही आले आणि मी बंद झालो तर कसं होणार? कारण आपली पहिली यूट्यूब फॅमिली, आपले यूट्यूब मित्र, आपले मैत्रिणी, नंतर आपलं सर्व. दोन मिनटं लेट झालं हरकत नाही, पण आपण आपण आपल्या यूट्यूबला आपण जे आपले यूट्यूबवर आपले मित्र आहे, मैत्रिणी, आपले यूट्यूब फॅमिली, त्यांना आपण टाइम द्यायचं. नशीब म्हणजे भाऊ तुमचं नशीबच आहे तुमचं. जस्ट मी आता माझा जो लाचचा असतो व्हिडिओ अंतावरती असा असतो, ते अशाच टायमाला तुम्ही बरोबर आले. तुमचं स्वागत आहे चॅनलवरती. काही नाही भाऊ, आपण तुमच्याकडे अजून दोन मिनटं वाढू शकतो, कारण तुमचंच प्रेम आपल्याला पाहिजे. भाऊ मी चाय सोडलेला आहे. मी आता गूळ आणि सकाळचं पाणी, म्हणजे थोडं पाणी कोमट करतो. आपला तो लाईव्ह असतो सकाळचा साडेसातचा, सातचा, सव्वा सात असा आपला लाईव्ह असतो, सात आणि आठच्यामध्ये. आपण आता गुढीपाडव्यापासून म्हणजे आपल्या नवीन वर्षापासून आपण चाय बंद केलेली आहे. हा भाऊ, मला सुट्टी आहे, कारण माझी मॅडम काल बाहेर गेली आहे दोन दिवसासाठी. ती उद्या रात्री येणार, म्हणजे रविवारी रात्री येणार आहे. तर मला पूर्ण सुट्टी आहे. आपल्या लाईव्ह असणार घरातूनच, आपले व्हिडिओ पण घरातून असणार आहे. आणि एखादा मला टाईम भेटला, मी संध्याकाळी बाहेर गेलो तर जवळ आसपास कुठं तर तुम्हाला चांगला सीन बघा. तुम्ही कालचा माझा व्हिडिओ बघा, एक काटरोडचा व्हिडिओ आहे मस्त, रात्रीचा साडेआठचा, तो एकदम छान व्हिडिओ आहे. एक टेलिवेल पण होता, तिथे स्कॅटिंग शिकवता ते पण होतं. भाऊ शिकायची आठवण नक्की मला आहे, नक्की मला आहे, नक्की आहे. भाऊ तुमचा जरा एक चॅनल असेल ना यूट्यूबवरती, तर जरा मला कमेंट करा ना. कारण मी समजा मध्ये तरी बेत केला ना कधी घरी, तर तुम्हाला मी तो व्हिडिओ मी तुम्हाला नक्की पाठवेल. तुम्हाला मी नक्की तुम्हाला पाठवेल. तुमचा नक्की मला तुमचं चॅनल आहे का मला एवढं आठवत नाही आहे, तर नक्की तुमचं चॅनल असेल यूट्यूबवरती तर तुम्ही मला आता लगेच कमेंटमध्ये सांगा मला, भाऊ माझा चॅनलचं नाव हे आहे. तर नक्की मी घरी तरी कधी आम्ही असं रविवारचं आणलं ना तर मी खरं आठवण मला येईल. आपण जरा चार पुऱ्या गाण्या करूया, कारण आपल्या भाऊंना आठवण येते. आपण ते आपल्या लाईव्हवर नव्हते आणि मी पण ते लाईव्ह आलो नाही. तर आपण भाऊंसाठी जरा एक छोटासा व्हिडिओ बनवूया आणि तुमच्या मी व्हिडिओवरती तो अपलोड करेल. तर नक्की भाऊ तुम्ही सांगा तुमचा चॅनल असेल तर, आणि नसेल तरी तुमचा मला नंबर द्या, तुमचा मला व्हॉट्सअप नंबर असेल द्या.
बघा भाऊ भाऊ तुमचा व्हॉट्सअप नंबर असेल तर मला द्या, तर आपण कधी समजा तो बनवला बेत खायचा. कारण तुमचं खरं तुमचं खूप खूप आभार आहे, तुम्ही मला प्रत्येक आठवण करतात. त्या टायमात तुम्हीच मला आठवण केलेली भाऊ श्रीखंड आणि पुरी, तर मी श्रीखंड आणलेलंच, पण ते मला उद्याचा बेत आपला काय असणार ते आपल्याला आठवण नाही आलेली. तर नक्की भाऊ आपण तो किंवा मी तुम्ही लाईव्हवर असेल ना माझ्या, तर माझा दुसरा पण माझ्या घरात मोबाईल आहे माझ्या मुलीचा, माझ्या मुलगाचा, त्याच्या मी एक व्हिडिओ काढेल आणि तुम्हाला लाईव्हवर तो दाखवेल असा मी समोर समोर. नक्की तुम्ही बघा. कारण तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही आठवण करतात, कारण आपलं ते सर्वांचं पकवानच आहे श्रीखंडपुरी. तर भाऊ तुमचा धन्यवाद, धन्यवाद भाऊ तुमचं आठवण करून दिल्याबद्दल. असं तुमचं प्रेम पाहिजे. बघा तुम्ही येणार आणि मी जाणार हे काय मला पटलं नसतं, पण आपण दोन मिनटं अजून लेट होऊया, कारण आपली यूट्यूबवर फॅमिली आपल्यासाठी आहे, आपण त्यांना टाईम नाही दिला तर आपला अर्थ काय राहणार नाही. म्हणून मी बोललो चला अजून दोन मिनिटं जाऊया, दोनचे आपले चार मिनिटं झाले. भाऊ नक्की मी व्हिडिओ काढेल माझ्या मुलाच्या किंवा मुलीच्या मोबाईलवरती तो श्रीखंडपुरीचा. आणि जेव्हा तुम्ही लाईव्हवर येणार ना तर बघा तुम्हाला तो मी असा तुम्हाला तो दाखवेल तुम्हाला मी लाईव्ह, म्हणजे मग तुम्ही बघू शकतात. कारण भाऊंनी नक्की ते एक व्हिडिओ काढलाय असा खातानी. चालेल भाऊ, हरकत नाही, हरकत नाही. तुम्ही आपल्या चॅनलला आला म्हणून तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर तुमचं असंच प्रेम असून चला, जे आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE three zero. चला आपण पुन्हा भेटूया, बाय बाय. आपला पुन्हा आपला लाईव्ह येणारच आहे, आपला दुपारचा पण लाईव्ह असणार एक आणि दीडच्या मध्ये. तर नक्की भाऊ तुम्ही आपले संध्याकाळी लाईव्ह असणार, आपले लाईव्ह चालू असणार आपले. आणि तुम्ही नक्की शॉर्ट व्हिडिओ पण बघा तुम्ही माझे. आणि तुम्ही मला जेव्हा कमेंट करणार मला व्हिडिओवरती, तुमचा मला नंबर द्या, त्या नंबर व्हॉट्सअपवर तुम्हाला मी माझा जो बेत करेल श्रीखंडपुरीचा तो पाठवेल. किंवा तुम्ही आपल्या घरी लाईव्हवर आलात तर मी नक्की घरी असेल त्या टायमाला लाईव्हवरती घरी असेल मी, तर तुम्हाला नक्की तो व्हिडिओ तुम्हाला दाखवेल मी. तर मी तेव्हा घरी पाहिजे तुम्ही लाईव्हवर आल्या असतावर, तर कारण मी ते घरी व्हिडिओ काढून ठेवणार मुलाच्या किंवा मुलीच्या मोबाईलमध्ये, तर नक्की आपण तुम्हाला दाखवेल तो व्हिडिओ. भाऊ धन्यवाद, तुमचं खूप खूप धन्यवाद. चला बाय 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 बाय.